महाराष्ट्र सरकारने नुकताच भीक मागण्यास प्रतिबंध करणारा विधेयक मंजूर केला आणि राज्यभर चर्चेचा वादळ उठलं. भीक मागणी गुन्हा ठरवणं हे गरिबी निर्मूलनाचं पाऊल की सामाजिक वास्तवापासून पळ काढणारी ढोंगी नैतिकता, हा प्रश्न आता प्रखरपणे पुढे आलाय. सरकारच्या या निर्णयामागे नेमकी कोणती मानसिकता आहे? अर्थव्यवस्थेचं व्यवस्थापन, शहरांचं सौंदर्यकरण की केवळ राजकीय दिखावा? उत्तर मात्र अद्याप धूसर आहे. जर भीक बंदी असेल तर मग भ्रष्टाचाराची भीक ही बंदी का नाही? जर रस्त्यावर बसून अन्नासाठी भीक मागणं गुन्हा असेल तर मग मतांची भीक मागणं कायदेशीर कशी? ट्रॅफिक पोलीसने चौकात घेतलेली एक्स्ट्रा रक्कम भीक नाही का? RTOचे नियमांच्या आडून पैसे घेणं ही कोणती कमाई आहे? सरकारी कार्यालयात टेबलाखालून घेतली जाणारी फी हीही व्यवस्थित भीक नाही का? विकास कामांच्या आड निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींनी मागितलेली टक्केवारी ही एक सुव्यवस्थित भीक नाही का? म्हणजे सरकारने हातातल्या पेट्या घेणाऱ्यांची भीक गुन्हा घोषित केली, पण पेटी नसलेल्या कार्यालयात, चौकात किंवा राजकीय सभेत घेतल्या जाणाऱ्या अदृश्य भिकेकडे डोळेझाक केली. गरिबी, बेघरपणा, मानसिक आजार, व्यसनाधीनता, रोजगाराभावी परिस्थिती या सर्व मूळ कारणांवर उपाय न करता केवळ भीक मागणं गुन्हा ठरवलं तर समस्या संपत नाही, फक्त डोळ्यांसमोरून हटते. अनेक बेघर, वृद्ध, अनाथ, अवलंबून राहणाऱ्या महिलांसाठी भीक ही उपजीविकेची शेवटची कड. सरकार या कडेला तोडतंय, पण पर्याय काय? पुनर्वसन, निवारा, रोजगार याची कोणतीही स्पष्ट योजना नाही. हा कायदा शहरं स्वच्छ ठेवण्याच्या आडून अदृश्य वर्ग दूर सारण्याचा प्रयत्न आहे. काहींचा आरोप आहे की हा कायदा निवडणूकपूर्व प्रतिमा निर्मितीचा भाग आहे. शिस्त, कायदा अशा शब्दांची चमक दाखवण्याचा प्रयत्न आहे. ज्यांच्या हातात सत्ता आहे तेच आज भ्रष्टाचाराच्या भीक संस्कृतीला पोचतात, मग फक्त गरिबांच्याच हाताला का बेड्या? विरोधकांनी याबाबत जोरदार आक्षेप नोंदवले असून हा कायदा संविधानिक हक्कांच्या विरोधात आहे. सरकारला गरिबी नाही, गरीब लोक त्रासदायक वाटतात. कायद्याचा दुरुपयोग होण्याची शक्यता प्रचंड आहे. पोलिसांकडे प्रचंड अधिकार जाणार. पुनर्वसनाऐवजी शिक्षा देऊन समाजातील सर्वात दुर्बल घटकांना गुन्हेगार बनवणं हे असंवेदनशील आणि अमानवीय आहे. यामुळे दूरगामी परिणाम होणार असून सामाजिक फूट आणि अन्याय वाढण्याची भीती आहे. भिकाऱ्यांवर गुन्हेगारी कारवाई केली तर ते बेकायदेशीर कामांकडे ढकलले जातील. मानवी हक्कांचं उल्लंघन वाढेल. पोलिसांकडून गैरवर्तन आणि खोटे गुन्हे दाखल करण्याची शक्यता वाढेल. शहरं स्वच्छ दिसतील, पण मानवी समस्या अधिक खोल जातील. जर सरकार खरंच बदल करू इच्छित असेल तर राज्यभर बेघर निवारा केंद्रांची संख्या वाढवावी, व्यसनमुक्ती, मानसिक आरोग्य यावर भारी गुंतवणूक करावी, जुने असहाय दिव्यांग लोकांसाठी विशेष योजना राबवाव्यात, भ्रष्टाचाराच्या भीक संस्कृतीला मुळातून संपवावं. भीक बंदी करण्याआधी भीक मागण्याची वेळ येते का याचं उत्तर सरकारने द्यायला हवं. सरकारने करून दाखवलेलं भीक प्रतिबंधक कायदा हे संवेदनशीलता नसलेलं, वास्तवापासून दूर आणि लोकाभिमुख नसलेलं पाऊल आहे.
गरिबीला गुन्हा ठरवून सरकार स्वतःच्या अपयशाची कबुली देतंय. जोपर्यंत भ्रष्टाचाराची भीक थांबत नाही, तोपर्यंत फुटपाथवरील भीक गुन्हा कशी होऊ शकते, असाच सूर सामान्य नागरिकांचा आहे.